पैठणमधून एक बातमी समोर येते. पैठणमध्ये दोन मजुरांना बेदम मारहाण झाली आहे. खासगी कारखान्यातील मजुरांना ही मारहाण झाली आहे. ऊस तोडणी न केल्यानं मारहाण झाल्याची माहिती समोर येते आहे. पैठणच्या नांदर येथील ही घटना आहे. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, दोन मजुरांना मारहाण झाली आहे. ऊस तोडणी मजुरांना मारहाण झाल्याची माहिती समोर येते. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेत. विजय,
नक्की जगदीश, प्रकार जो आहे तो Chhtrapati Sambhajinagar च्या नांदर या ठिकाणी घडलेला आहे. या ठिकाणी एक गुळाचा कारखाना, खाजगी कारखाना आहे आणि या ठिकाणी काही मजूर जे आहे त्यांनी ऊसतोडीसाठी 4 लाख रुपये जे आहे ती रक्कम ॲडव्हान्स उंचल ती घेतली होती. मात्र कामावर हजर न झाल्याने ते कारखानदार जे आहे त्यांनी खाजगी गुंडांना पाठवून संबंधित व्यक्ती जे आहे दोन व्यक्तींना ज्या ठिकाणावर अपहरण करून नांदर या ठिकाणी येऊन 2 दिवस बेदम मारहाण केल्याची घटना जी आहे ती घडलेली आहे. आणि हा प्रकार जो आहे तो संपूर्ण सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हा प्रकार आता पाचोड पोलीस स्टेशनमध्ये चेअरमनसह आता 4 जणांवरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ती देखील सुरू आहे. मात्र मजुरांना हे तब्बल 2 दिवस जे आहे ते रूममध्ये डांबून बेदम मार हाणण्याचा प्रकार जो आहे तो घडला असल्याने आज सर्वत्र आता संताप व्यक्त केला जात आहे. जगदीश
जी विजय, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.